एक फळ विक्रेता मार्केटमध्ये फळं विकायचा. त्याने त्याच्या लोड गाडीच्या पुढे एक सुंदर असा मोठा बोर्ड लावला होता आणि तिथे त्याने खडूने असं लिहिलं होतं की इथे ताजे फळं विकले जातील. एक ग्राहक त्या फळवाल्याकडे येतो आणि त्याला म्हणतो की अरे, असा काय बोर्ड लिहिलाय, आम्हाला माहिती आहे तू इथेच फळे विकतोस, तिथे नाही, म्हणून इथे हा शब्द पुसून टाक. आणि तो फळ विक्रेता इथे हा शब्द पुसून टाकतो. त्यानंतर एक दुसरा ग्राहक येतो, तो त्याला म्हणतो की अरे, आम्हाला माहिती आहे तू इथे ताजेच फळं विकशील, कुणीही खराब फळं विकायला बसत नाही इथे. यानंतर तो फळ विक्रेता त्यातील ताजे हा शब्दसुद्धा पुसून टाकतो. आता ते वाक्य झालेलं असतं फळं विकले जातात. त्यानंतर एक दुसरा ग्राहक येतो, तो म्हणतो फळं विकले जातात, अरे आम्हाला माहिती आहे इथे फळं विकले जातात, भाजीपाला नाही, दिसतंय आम्हाला डोळ्यांनी की तू काय विकतोय. त्यानंतर तो फळवाला फळं हा शब्दसुद्धा पुसून टाकतो. मग उरलं काय, विकले जातात. दुसरा ग्राहक येतो, तो म्हणतो की अरे विकले जातात, असा काय बोर्ड लिहिलाय. आणि मग त्यानंतर तो फळ विक्रेता तो बोर्ड पूर्णपणे पुसून टाकतो. आणि त्यानंतर त्या फळ विक्रेत्याकडे पुन्हा एक ग्राहक येतो आणि तो त्याला म्हणतो की अरे या बोर्डवर काहीतरी लिही, इतका छान बोर्ड आहे, लिहून चांगला दिसेल. यानंतर तो फळ विक्रेता डोक्याला हात मारून घेतो. मित्रांनो, या जगात प्रत्येकाचं स्वतःचं एक मत असतं आणि लोकांना दुसऱ्यामध्ये फुकटात सल्ले द्यायला खूप आवडतं. तुम्ही लोकांचे सल्ले घ्या, पण तुमचंसुद्धा एक मत ठेवा. तुम्हाला जे योग्य वाटत असेल ना तीच गोष्ट करा, लोकांचा विचार करू नका. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही लोकांकडून सल्ले घेऊ नका, त्यांची मतं घेऊ नका, घ्या, पण जर तुम्हाला सल्ला योग्य वाटत असेल तर तो स्वीकारा, चुकीचा वाटत असेल तर त्याला इग्नोर करा. स्वतःचं मत ठेवा आणि लोकांचा विचार करणं सोडून द्या.